माझ्यासाठी ते ट्रोलिंग नाहीये, तर माझ्यासाठी ती दिशा असेल कदाचित चांगली. बघा, शंभर लोकांनी ट्रोल केलेलं असेल, त्यातल्या दोन कमेंट होय डेफिनेटली केली. चांगल्याची कॉपी करायला काय वाईट आहे? कारण मी कधीच नाही म्हणणार हे मला सुचलं बरं का, एकदा मी झाडाखाली बसलो, मला असं वाटलं की मी हवा येऊ फॉर्मॅट करू. नाही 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 नाही. आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या अनेकांना आम्ही इन्व्हाइट करतो, इथं या, तुम्ही एन्जॉय करा, तुमचे रील्स आम्ही दाखवणार आणि त्यांना बक्षीस पण आम्ही देतोय. डॉक्टर, मला माहिती आहे आपल्या आयुष्यात दोन गोष्टी पॉझिटिव्ह असतील, दोन गोष्टी निगेटिव्ह व्हायलाच पाहिजेत किंवा निगेटिव्ह प्रतिक्रिया यायला. जसं आता ओमकार आलाय, ओमकारचं एक वेगळं टायमिंग आहे, खूप सुंदर पात्र रंगवतो ओमकार. किंवा आता म्हणजे भाषा चुकीची होते ना ट्रोलिंगमध्ये, तेवढी फक्त मला खटकते की आपण बघा सजेशन द्यायचं असेल, समजा तुम्ही हा ड्रेस घातला,
सगळी नवीन मंडळी सोबत आहे.
खूप आनंद होतोय खरं तर. hastay na hasaylach pahije असं म्हणत हा नवा कार्यक्रम कलर्स मराठीवरती आम्ही घेऊन आलोय. आणि इतकी वर्ष लोकांना एका कार्यक्रमातून आपण हसवत होतोच, पण एक वेगळेपण राखत, थोडा नवेपणा आणत आम्ही हा कार्यक्रम सुरू करतोय. अर्थातच चॅलेंज आहे, टेन्शन आहे का तर नक्की आहे, पण एक आत्मविश्वास आहे की लोक आशीर्वाद देतील, त्यांना आवडेल, कारण आम्ही मेहनत मनापासून करतो. मला वाटतं शेवटी आशीर्वाद देणं हे लोकांच्या हातात असतं, त्यामुळे लोक ठरवतील याचं भविष्य. पण आम्ही प्र इथून पुढे घेतो परत, पण आम्ही प्रयत्न मात्र प्रामाणिकपणे करणार आहे असं ठरवलं.
नक्कीच. सध्या सोशल मीडिया असो किंवा सगळीकडे चर्चा फक्त डॉक्टरची आहे आणि या शो बद्दलची आहे.
<laughs> हो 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 नाही नाही, चर्चा तर झालीच पाहिजे.
भले ती पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल.
आणि त्याशिवाय तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार तरी कसे, कारण आज सोशल मीडिया हे खूप मोठं माध्यम आहे मला वाटतं प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं, आणि प्रत्येक माणसाच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्यामुळे तुमच्या माध्यमातून किंवा अनेक जणांच्या माध्यमातूनच आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि मग लोक बघायला येतील मला वाटतं हा नवा कार्यक्रम. पण चर्चा झाली हे मला खूप चांगलं वाटतंय, कारण तुम्ही कुठली गोष्ट करता ती लोकांपर्यंत पोहोचवायला, आणि जोपर्यंत लोक बघणार नाही तोपर्यंत त्याला काहीच अर्थ नाही की मी एवढा चांगला सेट बनवलाय, एवढं सगळं आम्ही बनवतोय, लोक इतक्या मेहनतीने कॉमेडी करतायत, कलर्स मराठी आम्हाला पोहोचवते लोकांपर्यंत, पण लोकांनी नाही बघितलं तर. पण तुमचं माध्यम आहे मला वाटतं आणि तिथून ते पोहोचतंय. आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह आपल्या आयुष्याच्या गोष्टी आहेत त्या, मी असं म्हणतो, कारण मी या सगळ्याकडे फक्त एक डॉक्टर म्हणून बघतो आणि तेव्हा मला बरं वाटतं की मी डॉक्टर आहे. मला माहिती आहे आपल्या आयुष्यात दोन गोष्टी पॉझिटिव्ह असतील, दोन गोष्टी निगेटिव्ह व्हायलाच पाहिजेत किंवा निगेटिव्ह प्रतिक्रिया यायला पण पाहिजेत तुम्हाला, कारण ज्याला आपण ट्रोल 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 म्हणतो, माझ्यासाठी ते ट्रोलिंग नाहीये, तर माझ्यासाठी ती दिशा असेल कदाचित चांगली. बघा, शंभर लोकांनी ट्रोल केलेलं असेल, त्यातल्या दोन कमेंटमध्ये काहीतरी असं असू शकतं जे मला दिशा देऊ शकतं, असं मी स्पष्ट बोलतो. अच्छा, ह्यांचं काय म्हणणं आहे, ओके ओके ह्यांचं हे म्हणणं आहे ना की थोडं मला असं बघायचंय, काय हरकत आहे थोडा बदल करायला आयुष्यात, असं मला वाटतं. फक्त मला एवढंच म्हणणं आहे माझं की जेव्हा ते थोडंसं म्हणजे भाषा चुकीची होते ना ट्रोलिंगमध्ये, तेवढी फक्त मला खटकते, की आपण बघा सजेशन द्यायचं असेल, समजा तुम्ही हा ड्रेस घातला तर मी काय म्हणू, हा तुम्हाला खूप छान दिसतो, किंवा तुम्ही ना हा कलर घालून बघा, हा पण तुम्हाला चांगला दिसेल, किंवा हा थोडासा लूज आहे का, तुम्ही थोडंसं हे करून, सांगण्याची पद्धत वेगळी असेल तर मला ते सजेशन वाटतं. पण हल्ली काही काही वेळेला ती भाषा जी बदलत जाते ना, मग ती भांडणाची येते कधी कधी, त्यांच्या त्यांच्यातच भांडणं सुरू होतात वगैरे. तर ते मला वाटतं की ते फारच घातक आहे. म्हणजे मी त्याच्याकडे दुर्लक्षच करतो. मग फक्त निगेटिव्ह कमेंटमध्ये सुद्धा काय घेण्यासारखं आहे हे मी नक्की बघतो आणि प्रेक्षकांचा तो अधिकार आहे. आम्हाला नावं ठेवणं सुद्धा, आम्हाला आशीर्वाद देणं प्रेक्षकांचा अधिकार आहे. त्यामुळे मी सगळ्याच गोष्टींकडे पॉझिटिव्हली बघतो.
नाही. डॉक्टर पण खूप बारीक झालेले आहेत, काय कारण आहे?
हा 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 नाही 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 बारीक नाही झालो खरं तर. माझी तब्येत थोडी वीक होते मध्यंतरी, पण आता चांगली आहे, त्यामुळे ते थोडं वजन कमी झालं होतं. पण ह्या कार्यक्रमातून तुम्हाला हसवता हसवता मीही हसेन आणि थोडं हसा आणि लठ्ठ व्हा असा प्रयोग होईल माझ्यात.
डेफिनेटली, त्यामुळे हा शो असा काहीतरी नंतर पुढे टॅगलाईन लागेल याची.
हो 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 सर.
माझा एक प्रश्न होता. ह्याच्या आधीच्या शोमुळं तुम्ही यशाच्या शिखरावर गेलात आणि तोही यशाच्या शिखरावर गेला. मोठा कालखंड गाजवून तुम्ही हा शो आणताय, तर साधारण तसा सिमिलर काइंड ऑफ विषय अ, हा तुमच्या मनातच होता का काही वेगळं करावं अशी इच्छा होती?
नाही बघा, मला हा फॉर्मॅट मुळात मला फार आवडतो, जो रिअलिटी शोचा आहे. आणि बरेच लोक म्हणतात तुम्ही कपिलच्या कॉपी केली का? आता ह्याच्यावर पण मी तुम्हाला एक छान उत्तर देतो, होय, डेफिनेटली केली.
डेफिनेटली.
चांगल्याची कॉपी करायला काय वाईट आहे? कारण मी कधीच नाही म्हणणार हे मला सुचलं बरं का, एकदा मी झाडाखाली बसलो, मला असं वाटलं की मी हवा येऊ द्याचा फॉर्मॅट, नाही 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 नाही, कपिलने केलं होतं, तदनंतर मला ते करावंसं वाटलं.
केली तर केली.
आणि याचं कारण होतं लई भारीचा सिनेमा, आणि रितेश सरांनी विचारलं होतं की जसं कपिल सारखा शो एखादा पूर्ण वेळ प्रमोशनचा शो तुम्ही करू शकता का? कारण डान्सच्या शोमध्ये आम्ही प्र प्रमोशन करतो, अमुक ठिकाणी आम्ही प्रमोशन करतो, तर ते ड्युरेशन कमी असतं. पण पूर्ण वेळ सिनेमा नाटकाचं प्रमोशन होऊ शकतं का? तुम्ही एखादा शो करू शकता का? हे त्यांचं सजेशन होतं मला वाटतं, आणि त्यातून तो निर्माण झाला होता. आणि दहा वर्षात मराठी सिनेमाला, नाटकाला, प्रमोशनला ह्या शोचा खरंच फायदा झाला. जेव्हा ते लोक मला सांगतात किंवा नाटकाचं बुकिंग वाढलं असं जेव्हा मोठी मोठी लोकं सांगतात, तर मला वाटतं की जर त्यातून इंडस्ट्रीचा फायदा होणार असेल आणि प्रेक्षकांना, अर्थात प्रेक्षकांना एक चांगलं काहीतरी बघायला मिळणार असेल, तर ते मी केलं पाहिजे, मला असं वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट हा मला खूप आवडलेला फॉर्मॅट आहे की तो इंटरॅक्टिव्ह असावा, लोकांनी येऊन जोक्स करावे, थोडीशी गंमत त्यांची करावी, म्हणजे त्यां काय म्हणू शकतो ते न दुखावता थोडीशी गंमत, थोडं ते टीज करणं, पण ते दुखावले पण नाही, पण त्यांनी ते एन्जॉय केलं पाहिजे, चटपटीतपणा असला पाहिजे मला वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट माझ्या डोक्यात होता. पण हा फॉर्मॅट आणि चला हवा येऊ द्या हा वेगळा आहे. तुम्ही जर नीट एपिसोड बघितलात तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला नवीन बघायला मिळतात. जसं की एक नवीन सेगमेंट आहे, असा मी असाच मी, असा एक सेगमेंट आहे जो ओमकार भोजनेचा आहे. आणि ओमकार त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य माणूस असतो आणि आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी तो तुमच्यासमोर मांडेल, जे तुम्हाला वाटतं हे माझ्या आयुष्यात चालू आहे, हे बरोबर यांनी पकडलं. तो ओमकार भोजने म्हणजे मी आहे कदाचित. तर तो सेगमेंट तुम्ही नक्की बघा, तो तुम्हाला आवडेल. रीलसारखा एक नवीन सेगमेंट आहे, अ, इतके रीलकर आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या अनेकांना आम्ही इन्व्हाइट करतो, इथं या, तुम्ही एन्जॉय करा, तुमचे रील्स आम्ही दाखवणार आणि त्यांना बक्षीस पण आम्ही देतोय.
वा.
आणि हे शोमध्ये होणार, म्हणजे टेलिकास्टमध्ये आहे. हा नवीन सेगमेंट आहे. सुरुवातीचा एक दुकानवाला नवीन सेगमेंट आहे, ज्या दुकानाच्या उद्घाटनासाठी सगळे सेलिब्रिटी आहेत आणि अ, त्या दुकानातल्या गोष्टी ते बनवतात सुद्धा. वेगळे पण आहे, बघितल्यानंतर तुम्हाला नक्की जाणवेल, तर नक्की बघा.
असा मी असाच मी हे जे सेगमेंट याच्यामध्ये जे आहे तो ओंकार पूर्ण दाखवणार आहे मी असाच.
हो.
अशी कुठली गोष्ट जी डॉक्टरची आहे की असाच आहे मी?
आ, मी असाच आहे म्हणजे मी मी थोडासा अ, काय म्हणू शकतो, अबोल आहे. तुम्ही आता मला बोलतं केलंय म्हणून मी बोलतोय. मी घरी खूप कमी बोलतो. माझ्या घरी कोणी पाहुणे आले तर म्हणतात, अरे हे बोलतात की नाही. घरच्यांची पण तक्रार असते की दिवसभर तुझी वाक्य मोजून ठेवायला पाहिजे, तू किती बोलतोस. तर मला एकांत जरा जास्त आवडतो किंवा शांतता जास्त आवडते. असं नाही की मी माणूस घाणा वगैरे, मला बोलायचं नाही लोकांना, नाही नाही तसं नाही. पण तो एक स्वभाव आहे की थोडा एकांत आवडतो. त्यामुळे मी सोशल मीडियावर पण फार नाही आहे. माझं पेज पण हँडल माझी बायको करते, त्यामुळे तेही मला फार जमत नाही ते अपडेट राहणं. मला एक फोटो पोस्ट करायला पाहिजे किंवा काय, त्यामुळं किंवा नवीन फॅशन कॅरी करूयात का वगैरे, ते मला नाही जमत अजून पण. मी शॉपिंगलाही जात नाही फार, ते तक्रार आहेच आहे घरच्यांची. फार काही फिरायला मी कुठे जात नाही, माझे फोटो तुम्हाला दिसणार नाही, आज इकडे गेलो तिकडे गेलो. मला ते पुन्हा पुन्हा तिथंच यायला आवडतं, तो साधेपणा मला आवडतो. त्यामुळे साधा तर असाच आहे मी.
क्या बात! डॉक्टरला लिहायला खूप आवडतं, त्यामुळे डॉक्टरशी फक्त पत्राने संवाद साधायला असं म्हण हरकत नाहीये.
नाही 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 मेसेज करतात ना लोक, मेसेज करतात, त्यांची तक्रार असते फोन उचलत नाही तुम्ही. पण मी त्यासाठी व्हॉट्सअपवर पण नाही आहे, कारण मला सतत वाटतं मग खूप मेसेज येतील आणि त्यांना मी रिप्लाय नाही देऊ शकणार, त्याचा अर्थ वेगळे निघतील, त्यापेक्षा आपण त्यात नसलेलं बरं. अगदीच खूप अर्जंट असेल तर मेसेज आहेच की, मला येतोच मेसेज आणि मग बोलतो आम्ही एकमेकांशी.
बरं, आम्हाला एक सेगमेंट बघायला नक्कीच आवडेल, अलकाताई आणि भरतदादाचा अख्खा एक एपिसोड इथे.
हो, होणार होणार होणार. ते तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी की त्यांचा आशीर्वाद या कार्यक्रमाला मिळतोय, ज्यांचा मी फॅन आहे आणि गुरुतुल्य आहेत ही दोन्ही माणसं माझ्यासाठी. तर अलकाताई, भरत सर ते सुद्धा इकडे तुम्हाला कदाचित ॲक्ट करताना दिसणार आहेत वेगळी पात्र घेऊन.
सो आणि कधीतरी छडी घेऊन तुम्ही ज्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर भाऊ आणि तुम्ही असंही उलट होऊ शकतं.
अं, हो, मी माझं काही ठरवलंच नाही माझ्या आयुष्यात. हा शो त्यांचा आहे असं मी नेहमी म्हणतो. हा कलाकारांचा शो आहे, त्यांना जे वाटतं ते त्यांनी करावं. कसं असतं, अं, हा शो म्हणजे एक शाळा आहे, त्यात तुम्ही मजा करा. मी काही कडक मास्तर नाही आहे, तुम्ही जे कराल ते मला मान्य आहे, फक्त मजा करा आणि हसा.
निलेश, एक प्रश्न आहे मला की अनेकदा अशा कार्यक्रमात किंवा एक एकंदरीतच इंडस्ट्रीमध्ये चढाओढ असते, कुठल्या बाबतीत चांगले कलाकार आपल्याकडे असावेत, तसं ह्याच्यामधून तुम्ही सर्वाईव्ह केलेलं असेलच मला तरी वाटतं.
हो हो हो. हां हां हां. चांगले कलाकार म्हणजे काय की बघ, कलाकार हे सगळेच चांगले असतात, पण मला आवडणारी गोष्ट एखाद्या कलाकारात असू शकते. जसं की भाऊ कदमचं टायमिंग मला फार आवडतो, तो निरागसपणा. त्यामुळं माझ्या वाट्याला भाऊ कदम आले इतकी वर्ष, ते मला फार चांगलं वाटतं, कारण मी लाख गोष्टी लिहीन पण त्याला न्याय देणारा एक भाऊ कदम जेव्हा येतो तेव्हा ते फार छान होतं. त्याचं सोनं करतो भाऊ कदम ॲक्च्युली येऊन. जसं आता ओमकार आलाय, ओमकारचं एक वेगळं टायमिंग आहे, खूप सुंदर पात्र रंगवतो ओमकार.
किंवा आता अ, स्नेहल शिदम आहे आमच्याकडे, रोहित आहे, आता सुपर्ण श्याम आली. तर एक चांगली आणि प्रामाणिक, हा प्रामाणिक शब्द फार महत्त्वाचा आहे. प्रामाणिक माणसं आता एकत्र आलेली आहेत आणि ती सुद्धा तितकीच मजा करतील जितकी पहिल्या शोच्या मंडळींनी केली आहे.
काय?
बरं, अजून एक पॉझिटिव्ह ठेवणारी अशी कुठली गोष्ट आहे डॉक्टरकडे जी नेहमी डॉक्टरला पॉझिटिव्ह ठेवते आणि हसवते?
अ, मला असं वाटतं की नाही, नाही हसवते असं म्हणण्यापेक्षा की अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे मला मिळालेलं हे आयुष्य. हे हसवायची जी संधी दिली आहे ना मला परमेश्वराने, त्याचा मी आयुष्यभर धन्यवाद म्हणेन त्यांना. कारण मी जेव्हा लिहित असतो तेव्हाही मी हसत असतो. चुकलं तरी हसूच येतं आणि चांगलं झालं तरी हसूच येतं. त्यामुळे तुम्हाला हसवता हसवता रोज मला हसायला मिळतं, याचा खूप आनंद आहे.
पर्सनल आयुष्यात डॉक्टरला कोण हसवतं?
माझी पोरगी सध्या हसवते. तीन वर्षाची आहे ती, रेवा नाव आहे तिचं आणि अ, ती मला हसवते. ती खूप गोड आहे आणि तिला पण ते कॉमेडी वगैरे यायला लागले हळूहळू. ती मला हसवते.
त्यामुळे तीही कधीतरी या शो मध्ये आम्हाला पाहायला मिळणार आहे.
अहो, ती येऊन गेली पहिल्या एपिसोडला.
येस.
एवढा आरडाओरडा केला, मी म्हटलं घेऊन जा बाहेर. तिला यायचं होतं स्टेजवरती, पण ती आत्ता नाही, काही वर्षांनी तिला थोडं कळायला लागलं की ती नक्की येईल.
त्यामुळे तीही ऍक्टिंग क्षेत्रात यायला.
ती तिनं ठरवावं, आली तर आली, चांगली गोष्ट आहे.
Thank you. आपण थांबूया please.
Thank you so much.
Thank you.
Thank you.